नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आज सोलापूर हैदराबादच्या साईडला, सांगली साईडला चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि तिथून एक जालना ते खाली सांगलीपर्यंत, सोलापूरपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले. हवेची द्रोणी स्थिती त्या साईडला निर्माण झालेली आहे. तसेच दुसरे नागपूरला आणि कोरबापर्यंत एक चक्राकार स्थिती आहे, हे द्रोणी स्थिती आहे. आता सध्याला पाहायला गेलं तर नागपूर आणि गोंदिया त्याच्या पूर्वेस उत्तरेस पावसाचे चांगले ढग आहेत आणि ते दुसऱ्या भागात महाराष्ट्र सोडून थोडेसे खाली आहेत, पण पावसाचे ढग चांगले जमताना दिसत आहेत. हलक्या मध्यम पावसाचे, मध्यम ते बऱ्यापैकी पावसाचे ढग ते जाणवतात. दुपारचा तापमानाचा अंदाज घ्यायला गेला तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये 37-38, उत्तर भागामध्ये 40 सेंटीग्रेडपर्यंत तापमान आहे आणि <clears throat> दक्षिण महाराष्ट्रामध्ये 40 प्लस तापमान दिसून येतं. इकडे कर्नाटकातसुद्धा 40 प्लस, 39-40 प्लस तापमान दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचा जोर आता नागपूर व चंद्रपूर, रायपूर ह्या दिशेला सुरुवात झालेली आहे. अकोल्याच्या पूर्वेस नांदेड, गडचिरोली ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाचे ढग जमताना तिकडे दिसत आहेत. पुढे जाऊन थोडासा जोर वाढेल आणि तिथून ते पूर्वेकडे सरकत नागपूरच्या पूर्वेकडे, चंद्रपूरच्या पूर्वेकडं सरकत सरकत म्हणजे गडचिरोलीहून खाली पूर्वेकडे पाऊस सरकत जाणार आहे. आणि इकडे जगदलपूर आणि रामगुंडम ह्याला हलक्याशा पावसाच्या सरी देत ते खाली पूर्वेकडे भुवनेश्वरकडे, विशाखापट्टणमकडे निघून जाणार आहे पाऊस. उर्वरित भागात बघायला गेलं तर कर्नाटकात काजीकोट ह्या ठिकाणी तेवढा हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत. कन्नूरला थोडासा हलकासा पाऊस पडेल अशी ही शक्यता वाटते, ठाम काय असं नाही आहे. त्यानंतर इकडे उमरखेड, भंडारा आणि नागपूर, देसाईगंज, गोंदिया आणि डोंगरगड वगैरे ह्या भागात आहेत. हलकीशी रिपरिप आज रात्रभर राहील असं वाटतं आहे. गोंदिया, कवर्धा, मुंगेली ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस असेल असा हा मॉडेल अंदाज देत आहे. तर हे झाला आजचा आणि पहाटेपर्यंतचा हवामानाचा अंदाज. पहाटे तापमानाची दिशा पाहायला गेला तर तापमान 27-28 सेंटीग्रेड आहे. नाशिकला तेवढं 20 सेंटीग्रेड आहे आणि बाकी सगळे 29, सोलापूर, सांगलीला 29 सेंटीग्रेड तापमान रात्रभर आहे. म्हणजे सोलापूर, सांगली जिल्ह्यात जरा उकाडा भरपूर जाणवला आहे. कर्नाटकात पण बळ्ळारी, नांदेड या साईडला उकाडा आहे. बाकी उर्वरित हवेच्या वाऱ्याच्या प्रभावामुळे थोडंसं गारवा निर्माण होईल.
पहाटे पहाटे किंवा सकाळी सकाळी हैदराबाद, नांदेड, हुबळी किंवा सांगली परिसर, सांगलीच्या दक्षिण भागामध्ये ढगाळ हवामान होणार आहे असंही सांगत आहे. <clears throat> त्यानंतर दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारी म्हणजे 11च्या दरम्यान नागपूरला पावसाचे ढग चालू होईल आणि पाऊसही पडायला चालू होईल असं हे दाखवत आहे. उद्याचा हा हवामान अंदाज आहे. तसेच इकडे सर्वच अकोला भागात कोरडं वातावरण दिसते. आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज बघतोयच आपण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. फक्त पूर्व भागातून महाराष्ट्राच्या पावसाचा जोर वाटायला लागला आहे, म्हणजे आता इकडे पश्चिम बंगालला काही दिसत नाही आहे. उद्याही तेच परिणाम दाखवत आहे. नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, रायपूर, अकोला साईडला पावसाला साधारणतः म्हणजे सुरुवात होईल. पावसाची तीव्रता कशी आहे ते पुढे सांगूच, पण अकोला, अमरावती, पुसाड, अलिबाग, नांदेड, लोणार ह्या भागात, जळगाव पण, जळगावच्या परिसरामध्ये थोडेसे पावसाचे ढग होतील, पाऊस पडताना पण दिसेल, पाऊसही पडेल. आता तीव्रता पावसाची कशी आहे बघूया. आजची तीव्रता पाहायला गेलं तर गोंदिया परिसर आणि बाकी वर्धा परिसर, घोट्ट परिसर, हे जो परिसर आहे ते उत्तर साईडला चांगला पावसाचा जोर वाटते. विजेच्या कडकडाट असं वादळी पाऊस तिकडे होणार असेल असं हे मॉडेल सांगत आहे. राहिलं नागपूर, भंडारा, उमरखेड, देसाईगंज, मकुना, गोंदिया पूर्ण परिसर, तिथेही बऱ्यापैकी हलक्या गर्जना किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असंही मॉडेल सांगत आहे. डोंगरगडला सुद्धा बऱ्यापैकी पाऊस राहील असे सांगत आहे. एकंदरीत काय पावसाच्या ह्याच्यात थोडंसं वादळी स्वरूप असणार आहे, विजेच्या कडकडाटही असणार आहे. नागपूर आणि आरावी विभागात खाली शेजारी वर्धा वगैरे त्याही भागात पावसाची हलकी रिपरिप किंवा हलकी गर्जना आहे. भंडारा साईडला जरा बऱ्यापैकी चांगले आहे असं सांगत आहे. आजचा आणि उद्याच दोन्हीच मिळून आहे. गोंदिया परिसरात चांगला पाऊस पडतोय, गोंदियाच्या पूर्वेस चांगला पाऊस आहे. वातावरणाची दिशा बदलत आहे. आता हे जरी मॉडेल सांगत असलं तर कमी दाबाचं क्षेत्र कुठं पडतं, कुठं होतं तिकडंच पावसाचे क्षेत्र पण तिकडं ओढताना दिसतंय. अकोला, अमरावती, पुसाड, जळगावच्या पूर्वेस ह्याही भागात बऱ्यापैकी पावसाची शक्यता उद्या वाटत आहे. आज आणि उद्यासाठी अपडेट एवढेच आहेत. धन्यवाद.